100 वर्षापूर्वी 1925 साली 27 सप्टेंबरला विजयादशमीच्या दिवशी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची स्थापना नागपुरात करण्यात आली होती. त्या दिवशी म्हणजे 27 सप्टेंबर 1925ला शनिवार होता आणि येत्या 27 सप्टेंबरला त्या घटनेला 100 वर्ष पूर्ण होतील कॅलेंडरच्या अनुषंगाने आणि त्या निमित्ताने नागपुरात आतापर्यंत कधी पाहण्यात आलेलं नव्हतं एवढं मोठं पथसंचलन, स्वयंसेवकांचं पथसंचलन अनुभवण्यात येणार आहे, पाहायला मिळणार आहे. आपण माझ्या मागे पाहू शकता, या मार्गावरून यशवंत स्टेडियमकडून येणारं पथसंचलन असेल आणि इथे काटोल आणि छिंदवाडा रोड जो आहे येथून कस्तुरचंद पार्कवरून निघणारं पथसंचलन येणार आहे आणि तिकडे अमरावती महामार्गावरून हॉकी मैदानावरून निघणारं पथसंचलन त्या दिशेनं येईल. आणि इथे आता आम्ही जिथे उभे आहोत या व्हेरायटी चौकात ते तिन्ही भाग दिशांनी येणारं पथसंचलन एकत्रित येईल. आणि आपण पाहू शकता इथे महात्मा गांधींचा पुतळा आहे. या महात्मा गांधींच्या पुतळ्याच्या साक्षीनं ते तिन्ही प्रवाह एकत्रित येतील आणि पुढे रेशीम बागेकडे म्हणजेच डॉक्टर हेडगेवार स्मृती भवनाकडे पुढे रवाना होतील. हे सांकेतिक आहे, यात संदेश दडलेला आहे आणि हे प्रतिकात्मक सुद्धा आहे, कारण Nagpur हे संघाची जननी असलेलं शहर आहे. नागपुरातूनच उत्तर दक्षिण जोडणारा राष्ट्रीय महामार्ग आणि पूर्व पश्चिम जोडणारा राष्ट्रीय महामार्ग Nagpur शहरातूनच जातो. तो थोड्याच अंतरावर संविधान चौकात हे दोन्ही महामार्ग एकत्रित येतात. तर त्या अनुषंगाने सुद्धा हे सांकेतिक आहे आणि हे सांकेतिक याच्यासाठी सुद्धा आहे कारण तीन दिशांनी येणारा प्रवाह गांधी पुतळ्याच्या साक्षीनं एकत्रित येईल आणि तो हेडगेवारांच्या पुतळ्याकडे रवाना होईल. आणि हे पथसंचलन त्यावेळी पाहायला स्वतः सरसंघचालक डॉक्टर मोहन भागवत उपस्थित असतील. व्हिडिओ जर्नलिस्ट विनय शुक्लासोबत संजय तिवारी, NDTV Marathi, Nagpur.